भाजप आमदार कृष्णा khopde यांना पुन्हा एकदा धमकी आली आहे. तुकाराम मुंढे समर्थकांनी धमकी दिल्याचा खोपडेंनी आरोप केलाय. तू अभी तक जिंदा कैसे है असा धमकीचा फोन कृष्णा khopde यांना आलाय. कृष्णा khopde यांनी तुकाराम मुंढेंच्या निलंबनाची अधिवेशनामध्ये मागणी केली होती आणि त्यानंतर त्यांना धमकी येत असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नागपूरच्या शिवनगर परिसरामध्ये आज बिबट्याने धुमाकूळ घातलेला होता. या मतदारसंघातील स्थानिक आमदार कृष्णा khopde आपल्यासोबत आहेत.
तर आपण पाहतोय तुकाराम मुंढे यांच्या समर्थकांनी मला धमकी दिली असा आरोप कृष्णा khopde करतायत. भाजपचे ते आमदार आहेत. तुकाराम मुंढे यांच्या निलंबनाची मागणी त्यांनी केली होती आणि त्यानंतर त्यांना धमकीचे फोन येत आहेत. तू अभी तक जिंदा कैसे है असा धमकीचा फोन त्यांना आल्याचं त्यांनी सांगितलंय.
नागपूरच्या शिवनगर परिसरामध्ये आज बिबट्याने धुमाकूळ घातलेला होता. या मतदारसंघातील स्थानिक आमदार कृष्णा khopde आपल्यासोबत आहेत. भाऊ, गेल्या वेळी देखील पंधरा दिवसावेळी म्हणजे गेल्या आठ महिन्यात देखील बिबट्या तुमच्याच मतदारसंघात आले होता, आज पुन्हा दिसलेला आहे. आज जखमी देखील झालेले आहे. जखमींची काय स्थिती आहे आणि किती जण जखमी झाले?
नाही, पंधरा दिवस अगोदर भांडेवाडीच्या परिसरामध्ये बिबट्या आला. तो बिबट्या वरत मजल्यावर चढला आणि मुलाने ती शेपूट त्याची पाहिले आणि त्यांनी आई वडिलांना सांगितलं, तेव्हा त्या परिवारामध्ये खलबली मचली. परंतु बिबट्याने त्यावेळेस कोणाला नुकसान पोहोचवलं नाही, कोणावर त्यांनी हमलासुद्धा केला नाही आणि सुरक्षितपणे पोलीस डिपार्टमेंट आणि तुमच्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आपली समजुतीने त्याला त्या ठिकाणी पकडलं आणि त्या ठिकाणी रवाना केलं. परंतु या आठ दहा दिवसापासून मोबाईलमध्ये जिकडे तिकडे सुरू होतं का वाठोडा असेल, प्राईम मिनिस्टर आवास योजना असेल, भांडेवाडी असेल, पुनापूर असेल किंवा पारडी भरतवाडा असेल, या भागामध्ये कुठेतरी बिबट्या झलकत आहे. आणि त्या संदर्भात कालच मी विधानसभेमध्ये प्रश्न बी केला, काल विचारलं बी वन मंत्रालय, त्यांनी उत्तर बी त्या ठिकाणी दिलं. आणि सकाळीच ही घटना या पायथ्या पायथ्याला या ठिकाणी घडली. दीपक वाडीभस्मे यांनी मला सूचना दिली, मी ताबडतोब फॉरेस्टच्या अधिकाऱ्याला, संबंधित पोलीस अधिकाऱ्याला बी मी सांगितलं का ताबडतोब तुम्ही ॲक्शन घ्या. मला असं वाटते का फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये मेन पॉवरची काहीतरी कमतरता आहे, त्यांच्यापाशी जे सामान त्या ठिकाणी पाहिजे त्याचीही थोडी कमतरता आहे. ते आले, उशिरा आले, परंतु त्यांनी त्या बिबट्याला या ठिकाणी पकडलं.
भाऊ, दुसरा प्रश्न आहे की काल पुन्हा तुम्हाला एकदा धमकीचा फोन आलेला आहे, तिसरी धमकी आहे, काय सांगाल, कशा प्रकारे आलेला?
नाही, काल दहा वाजून काल दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पुन्हा तुकाराम मुंढेच्या इशाऱ्यावर एका त्यांच्या समर्थकांनी मला रात्री धमकी दिली आणि त्यांनी म्हटलं का तू कृष्णा khopde बोलत आहे का? मी म्हणलं हो. त्यांनी सांगितलं का तुम्ही तुकाराम मुंढेच्या निलंबनाची जी मागणी केली आहे आणि तू आतापर्यंत कसा जिंदा आहे, अशा प्रकारचं वर्षण त्यांनी केलं आणि शिवीगाळी करायला लागला. मी ताबडतोब मोबाईल बंद केला आणि मी पोलीस कमिशनरला सांगितलं आणि सीताबर्डीच्या पी आयले फोनवर सांगितलं आणि त्यांनी तत्काल या संदर्भात कारवाई सुरू केलेली आहे. मी आता इथून गेल्यानंतर पुन्हा विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.
काल त्यांनी त्या संदर्भात चर्चा सभागृहामध्ये केली. सभागृहातील बऱ्याच सदस्यांनी त्यांना पाठिंबाही दिला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ही घटना अतिशय गंभीरतेने घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे यावर योग्य ती कारवाई होईल. एखाद्या I S दर्जाच्या अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींना अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती अतिशय गंभीर गोष्ट आहे. त्या विषयावर नक्कीच मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे आणि योग्य तो निर्णय ह्याच अधिवेशनाच्या दरम्यान केला जाईल असं मला वाटतं.
असं आहे की खो- अ, बा- बा- हे क- कृष्णा khopde हे भाजपचे आमदार आहेत, ते नागपूरचे आहेत. त्यांना जर अशा पद्धतीनं धमक्या येत असतील, मला माहित नाही, मी काय बघितलं नाही, तर तुम्ही साधारणपणे या राज्यामध्ये कोण सुरक्षित आहे? सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार सुद्धा सुरक्षित नाहीत. त्यामुळं सर्वसामान्य माणूस या राजवटीमध्ये सुरक्षित नाही, पत्रकार सुरक्षित नाही, त्या ठिकाणी नागरिक महिला सुरक्षित नाहीत. आणि म्हणून हे सरकार आणि या सरकारच्या कारकिर्दीमध्ये सुरक्षा व्यवस्थेचे आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचे किती तीन तेरा वाजलेत त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कृष्णा खोपडेंना आली धमकी.